हाय, गुड इव्हनिंग. माझे नाव सर्वेश संपत घोडकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद सेमी इंग्लिश प्राथमिक शाळा मनेगाव. माझ्या वर्ग शिक्षक नाव श्री नवनाथ विष्णु सांगळे सर. मी पहिलीमध्ये शिकतो.
बोल.
आज मी तुम्हाला वस्तू मोजून अंक लिहून दाखवणार आहे.
मोगऱ्याची फुलं किती आहे?
1 2 3 4 5 6 7.
लिही तिथं 7.
7.
दोरा बंडल किती मोज बरं इकडं.
1 2 3. 3.
गुलाबाचे फुलं किती मोज बरं.
1 2 3 4 5 6 7 8.
लिही 8.
8.
जास्वंदीचे किती मोज बरं.
1 2 3. 3. 3.
पावडर डब्बा किती मोज बरं इकडं.
1. 1. धन्यवाद.